कसं काय हायसा, बरं हायसा ना? तर आज काय केलं होतं मी, छान आपलं जेवढे पण किचनमधलं साहित्य आहे ते सगळं काढून घेतलं होतं. तर म म्हणायचं झालं तर किचनच साफ करायचं होतं मला. किचन आपलं दोन तीन महिन्यातनं एकदा डीप क्लिनिंग झाली की खरंच बरं वाटतं, कारण की अशा पद्धतीची धूळ आहे ना त्या भांड्यांवरती जमा होते आणि मग ते सगळं घाण वाटते. तर त्याच्यामुळं स्वच्छ जेवढं पण आपल्याला करता येईल तेवढं करून घ्यायचं. म्हणून मी आज सगळं स्वच्छ करण्यासाठी आपलं घा जेवढी पण भांडी, हा तुम्हाला पसारा दिसतोय ना <laughs> त्याच्यापेक्षा पण खूप जास्त पसारा मी काढला होता. तर जेवढे पण आपलं म वरचे रॅकवरती जेवढे पण माझे बरण्या आहेत, जेवढं सगळं भांडी आहे, सामान आहे, ते सगळं रिकामं केलं होतं आणि छान आपलं घासून पुसून मी सगळं सुकवून वगैरे आपलं ठेवलं होतं. तर मी काय करते, आपलं छान एक लिक्विड असतं माझ्याकडे, व्हीम लिक्विड जे आहे ते मी यूज करते. स्पंजचा वापर करते शक्यतो, काथ्याचा वापर करूच नका. तर मी स्पंजचा वापर करते. स्पंजच्या साबणने वा स्वच्छ आपलं घासून पुसून स्वच्छ धुवून सुक्या ओल्या कपड्याने आणि नंतर सुक्या कपड्याने असं ठेवून देते. तर अशा पद्धतीने माझं खूप छान घासून पुसून झालेलं आहे. आणि जे पण आपली माझी बरण्या वगैरे होत्या तर त्या मी पण सगळं स्वच्छ लावून पुन्हा जागेवरती ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही छान स्वच्छ वगैरे करून ठेवलं ना की खरंच खूप छान वाटतं. आणि एकदा आपलं घर स्वच्छ झालं, किचन स्वच्छ झालं ना की मग बाकीच्या सगळ्याच गोष्टीला उत्साह येतो सगळं काम करण्यामध्ये. तर माझ्या सगळ्या भांडी वगैरे लावून झालेली आहेत. तर आता तुम्हाला एक सांगू का, तर अशा पद्धतीचं ना प्रत्येक काही ठिकाणी असा प्रॉब्लेम होतोच की नाही का, सगळं असं चिकट सिंक होऊन जातं, जे भांडी घासून चिकट होतं. माझी सगळी भांडी बिंडी घासून झालेली होती आणि अशा पद्धतीनं मी सगळं घासून, माझं तरी आता स्वच्छ आहे म्हणजे. तर मी काय करते, एक स्क्रबर घेते, चांगल्यापैकी स्क्रबर घ्यायचा, त्याच्यावरती पितांबरी कोणतीही तुम्ही वापरा, छान घासून घ्यायची, स्वच्छ तुमचा सिंक निघून येतो मस्त असा, जसा तुम्ही नवीन घेतलेला आहे तशा पद्धतीनं तुमचा सिंक उजळून येतो, छान वाटतं. आणि ही जी आहे ना ती बघता ना तुम्ही, तर ही माझी मसाल्याची मसाल्याचा डब्बा आहे. तर तो पण मी घासून, तर तसा तर म्हटलं तर आठवड्यातनं मी घासतेच, पण आता सगळी डीप क्लिनिंग करायचीच होती, तर मग ते पण मी काढून एका छोट्याशा कपमध्ये मी सगळे मसाले काढले होते आणि मग स्वच्छ धुवून पुसून मग पुन्हा मी त्याच्यामध्ये टाकते. तर हे पण खूप छान आहे माझा मसाल्याचा डब्बा. तर अशा पद्धतीने मिठाचा जो आहे तो चमचा मी वेगळाच ठेवलेला आहे, बाकीचे आपले थोडे थोडे असे ठेवून दिलेले आहेत. तर मसाल्याचा डब्बा माझा घासून पुसून मी जागेवर ठेवून देते. आणि एक तुम्हाला सांगू का, किचनचं जे आहे ना सगळ्यात मेन जो आहे ना तर ते आहे आपला गॅस. <laughs> तर गॅसचं काय असतं माहिती आहे तुम्हाला, कितीही तुम्ही स्वच्छ ठेवा, कितीही काही करा, फोडणी दिली की तुमच्या बाजूला ते तेल सरकणार, फोडणी थोडीशी इकडे तिकडे पसरणार, थोडासा भात ओतू जाणार, चहा ओतू जाणार. तर कितीही तुम्ही घासलं दिवसभरामध्ये तरी तुमचा गॅस जो आहे तो खराब होतोच. तर रात्री जे पण काय आहे ना ते स्वच्छ करून मग जो पण गॅस आहे त्याची आवश्यकता नाही राहत. तर अशा पद्धतीने माझा गॅस जो आहे तो छान उजळून घेतलेला आहे मी. आणि एकदा छान पुसून घ्यायचं तर खूप छान तुमची जी काय आहे शेगडी आहे ना ती छान निघते. त्याच्यानंतर कट्टा पण मी घासून घेतलेला आहे. निरमा पावडर किंवा लिक्विड सोप जे पण काय तुमच्याकडे असेल त्यांना तुम्ही घासून घ्या आणि खूप छान निघतं. तर मी छान आपलं जे पण आहे पाण्यानं घासून स्वच्छ ओटा वगैरे घासून पुन्हा आपलं वायफरनी ओढून घेतलेलं आहे पाणी, खूप छान कट्टा निघतो. तर अशी होती माझी दिवसभरामधली जेवढी पण साफसफाई होती किचनची. खालचे रॅक वगैरे मी सगळे काढले होते, सगळे स्वच्छ धुवून पुसून वगैरे सगळं ठेवलं होतं. <clears throat> तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सगळी भांडी जी आहे ती वरती कमी भांडी आहेत, खाली खालच्या याच्यामध्ये सगळी भांडी मी ठेवलेली आहेत. <laughs> घासून पिसून सगळं मी ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं छान माझी शेगडी पण उजळून निघाली. आणि वरती मी ना अन्नपूर्णा प्रसन्न असं लिहिलेलं असतं, मला खूप आवडतं ते. आता शेगडीची पूजा केलेली नाही आहे, पण शेगडीची पूजा पण मी छान करते. आणि अशा पद्धतीने मी सगळी भांडी जी आहेत ती मस्त आवरून घेतलेली आहेत. इथे झाड आहे पुदिन्याचं, आपले असेच लावून ठेवले होते, ते झाड उगवले, मध्ये मध्ये त्याला ऊन पण देते. तर खूप छान वाटतं जेव्हा आपण किचनची स्वच्छता करतो आणि सगळं किचन जेव्हा आवरतो तेव्हा खरंच मन प्रसन्न होतं आणि दुसऱ्या दिवशी काम करायला पण मजा येते. तर असा होता माझा छोटासा व्लॉग. तर तुम्हाला आवडला का नक्की सांगा.